आपल्या शेतकरी जोडीच्या live व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आणि सर्वांना आपल्या शेतकरी जोडीच्या live व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांचे मनापासून आभार. बोला आता जरासं.
कोणीच नाही का बोलू?
बोल ना मग, ते बोललेलं व्हिडिओ काढले, ऑडिओ बोल होते. बऱ्याच दिवसानं शेतकरी जोडी liveला आली. सर्वांचं स्वागत आपल्या शेतकरी जोडीच्या live व्हिडिओमध्ये. उन्हाचं तापमान वाढलं आता या महिन्यातच. पुढच्या महिन्यात ऊन वाढत असते, पण याच महिन्यात उन्हाचं प्रमाण खूप वाढलंय. कामं काही आवरले नाही. रब्बी येते आता पुन्हा. हरभरा येत आहे आता काढायला. सर्वांना खूप खूप धन्यवाद. बोल, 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 काय ते. बोल, म्हणजे बोलायचं नाही.
<laughs> सहभागी असल्या माणूस मस्त कमेंट असल्या असं.
कमेंट YouTubeला नाही ते जास्त.
नाही.
YouTubeला कमी, Facebookला येतात कमेंट.
असं ऊन लागायला आता आणि कापूस म्हणजे असा फुटलाय आणि मागाला सर्व म्हणजे याचा लयच अवघड जातोय. त्याच्यामुळं कापूस याचायला म्हणजे असं बेजार व्हायले माणूस. आणि हरभरा सध्या येत नाही. हरभरा एका हप्त्याच्या बाद येतंय. थंडी वाजायली पुन्हा आता.
सबस्क्रायबर कमी येत नाही ऑडिओ.
हा, म्हणजे सहभागी असल्या कमेंटला माणूस वाचते.
कमेंट नाही जास्त टाकी. आणि याच्यात पुन्हा नवीन सगळं एक माणूस.
आता म्हणजे फेब्रुवारी महिन्यात एवढं ऊन लागायला म्हणल्यावर मार्च, एप्रिल भरपूर ऊन लागणार आहे. आणि म्हणजे कापसाचं तर याचाच लागणार आहे, कारण शेतकऱ्याला कसं आहे, या मजूर नाही भेटले तरी शेतकऱ्याला काम करावंच लागतंय.
लय दिवसानं आज live घ्यायचा होता, म्हणलं आता कामातून वेळच भेटेना. म्हणलं शेतकरी जोडी म्हणलं आपल्याला live घ्यायचा आहे म्हणलं आता. आणि कसं आहे, जे नेहमी आमचे व्हिडिओ बघतात त्याला समज आपला म्हणजे आता बोलायची इच्छा राहती, पण नंबर नसतो आणि लांब असतोच माणूस असे म्हणजे आता आपण दुसऱ्या जिल्ह्यात राहतो, बरेच म्हणजे लांब लांब असल्यामुळं बोलण्याचा बी योग येत नाही आणि लाईव्हमधून दोन शब्द बोलण्याचा बी योग येतो. आणि शेतीचं म्हणजे वातावरण एक, आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते शेतातच राहतो आणि शेतातच बनवतो. त्याच्यामुळं बरेच शहर भागातल्या बऱ्याच बायाला वाटतं की शेतकरी जोडी शेतात राहती, त्याचे व्हिडिओ चांगले असतात. आणि प्रत्येक माणूस आम्हाला जे भेटन ते, आम्ही जर गेलो कुठं तालुक्यावर गेलो, कुठं गेलो, बाजाराला गेलो, प्रत्येक माणूस म्हणतात की तुम्ही एवढं म्हणजे शेतकऱ्याचा गॅप असतो, कामातून वेळ काढून व्हिडिओ बनवावा लागतो आणि एक जीवनाचा आनंद म्हणून माणूस व्हिडिओ बनवतो. आणि एक शेतकरीचं म्हणजे एक जीवनाचा आनंद बी आणि काम करता करता व्हिडिओ बनवायचा म्हणजे एक काहीतरी मनाला बी आपल्या बी समाधानी वाटली पाहिजे. आणि पाहणारे बी सुद्धा म्हणतात, प्रत्येक माणूस की भेटले की म्हणतात तुमचे व्हिडिओ बी चांगले असतात. आणि व्हिडिओ बनवायतानी म्हणजे असा वेळ द्यावा लागतो. व्हिडिओ बनवायचं म्हणजे शेतकऱ्याचं जरा <laughs> वेळ काढून व्हिडिओ बनवावा लागतंय. आणि मेन कारण म्हणजे एक शेतकऱ्याला वेळ तर भेटतच नाही, पण एक म्हणजे शिक्षण नसलेल्या माणसासुद्धा आपण व्हिडिओ बनवतो आणि टायमावर म्हणजे रोजच्या रोज टाकतो. एखाद्या वेळेस कामातून जर नाहीच वेळ भेटला तरच माणूस व्हिडिओ टाकीत नाही, नाहीतर एवढ्या कामाच्या गॅपामधून व्हिडिओ. आणि एक ग्रामीण भाग म्हणजे ग्रामीण भागातून समज माणसाला एक व्हिडिओ बनवायचं म्हणजे, आणि खरं जर विचार जर केला तर चांगले आम्हाला कमेंट बी येतात आणि सगळ्याचं सहकार्य आहे, म्हणून अशी शेतकरी जोडी पुढे चालली तुमच्या आशीर्वादामुळं. कमेंट आहे का?
नाही.
नाही. आणि सहसा इंग्लिशमधून कमेंट आम्हाला वाचता येत बी नाही, तर मराठीतून तरी कसं तरी माणूस वाचतंय. आणि शिक्षण नसल्यामुळं इंग्लिशमधून जरा वाचायला अवघड असते.
शेतीतल्या कामाचा गॅप आणि व्हिडिओ बनवायचा एक म्हणजे विषय. सगळे कमेंट चांगले करतात आणि कमेंट चांगले केल्यामुळं आम्हाला बी उल्हास येतो की व्हिडिओ बनवायचा. आणि शेतकऱ्याच्या मागं भरपूर काम असतंय, कारण शेतीच्या माणसाला वेळ भेटू शकत नाही. नोकरीवाल्याला तरी थोडाफार वेळ भेटन, पण शेतकऱ्याला कामच असते. आणि लय शेतकरी शेतीवाल्याला तर लयच भरपूर काम असते. कमी शेतीवाल्याला तरी जरा थोडं कमी काम आहे. पण लय मोठ्या शेतीवाल्याला काम म्हणजे बारामेस काम पाहिजे. त्याच्यात ओलिताचं काम असलं शेती उन्हाळ्याची तर मग आखाड लोक काम आणि आखाड तोंडाच्या बाद पुन्हा लावगडच्या टायमाला पुन्हा सुरू होतंय कामाचं टिपण.
मजूर भेटणार पुन्हा आता. मजूर.
मंजुरं बी पुन्हा टायमावर भेटत नाहीत. काय करावं आता? मंजूर तर आमचं शेत लांब असल्यामुळं आम्हाला तर मंजूरच भेटत नाही. माझं लय लांब आहे आणि गावातून म्हणजे 3 किलोमीटर म्हणजे असं अंतर आहे. त्याच्यामुळं स्वतःच घरी करावं लागतंय आणि घरून जाणं येणं होत नाही म्हणून रानात राहावं लागतंय, कारण ते शेती लांब असल्यामुळं. आणि मंजूर पुन्हा आमची इथं जास्त म्हणजे मंजूरच नाही तर त्याच्यामुळं स्वतः करावं लागतंय घरी. आज आता वेळातून वेळ काढून लाईव्ह म्हणलं करायचा आणि दोन शब्द म्हणलं आपण बोलू आता, कारण कापूस दिवसभर याचावा लागतो आणि पुढं चालून म्हणजे लय ऊन लागते. आता हे फेब्रुवारीच महिना आहे, मार्च एप्रिल भरपूर ऊन लागतं, त्याच्यामुळं शेतीतले कामं आवरून घ्यावं लागतात. आता रबी पुन्हा काढायचं, हरभरा येतच आहे आता 2-4 दिवसात.
हरभरा झाले, गहू येतो पुन्हा.
गहू झालं की पळाट्या काढणं, कारण या कापसाचं रान रेडी करावं लागते आणि नागरट करावं लागते गडबडीन. जितकी नागरट लवकर केली की शेती पुढं चांगली पिकती, नाहीतर मग शेतीला ते नागरट नाही झाली टायमावर. आजवर्षी नागरटीच झाल्या नाही, कारण आजवर्षी मे महिन्यात सुद्धा पाणी होता. नागरलं नाही की शेतीला ती मशागत होतच नाही आणि पीक बरोबर येत नाही. म्हणजे पीक बरोबर नाही आलं तर मग शेतकऱ्याचं सगळं जीवन त्याच्यावरच आहे. थोडा माल कमी झाला की पुन्हा शिक्षण असतं शेतकऱ्याच्या मुलायचं, पुन्हा काही बी भरणाचं हे राहतंय. त्याच्यामुळं शेतीचं टायमावर जर काम केलं तर माल होतोय, नाहीतर मग टायमावर नाही काम केलं की मग मालच होत नाही. इंग्लिशमधून कमेंट टाकल्या जरा वाचायला. <laughs>
Don't you go to
बा
H Mahir.
इंग्लिशमधून कमेंट टाकल्या की आम्हाला जरा वाचायला त्रास होतो. मराठीतून टाकल्यावर मग माणूस वाचित आहे. आणि प्रत्येक आम्ही म्हणजे फेसबुकला बी लाईव्ह गेलो तर प्रत्येक माणसाला रिप्लाय देतो, कारण प्रत्येक माणसाची कमेंट वाचतो आम्ही. पण मराठीतून पाहिजे, इंग्लिश म्हणजे जरा येतच नाही आपल्याला. मराठीतून कमेंट टाका.
पुन्हा बारीक अक्षर ते जरा दिसत बी नाही बरोबर.
कमेंट मराठीमध्ये टाकल्या तर वाचता येतात. इंग्रजीत काहीच समजत नाही आम्हाला, वाचता येत नाही आणि काहीच नाही, कारण मराठी जरा जरा जमते, इंग्रजी जमतच नाही. आणि सगळ्या ते का टाकले ते इंग्रजीमध्ये टाकले.
<laughs>
पुन्हा नजर झाली कमी आता.
हा. Comment.
My name is Shankar
चार कमेंट टाकलेत.
Misal. What is the name in English on the DP? शेतकरी जोडी. आमच्या याचा आहे शेतकरी जोडी. शंकर. इंग्रजीत नाही आम्हाला कळत काही, मराठीमध्ये करा, मराठीत टाका, मराठीत लिहा.
आम्हाला कमेंट सगळे चांगले असतात, त्याच्यामुळं आम्हाला काय कमेंटचं म्हणजे ते वाचताच येत नाही इंग्लिश मधली कमेंट. त्याच्यामुळं जरा अडचण येते. मराठीतून कमेंट असले आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो.
कारण आम्हाला जास्त शेतामध्येच सगळा वेळ जातो आमचा. गाव पत्ता सांगा.
विचार नाही का सांग.
विचारित नाही युट्यूबला, नाही विचारित.
नाही.
कमेंट नसते युट्यूबला.
त्याच्यामुळं का.
युट्यूबला नाही.
गाव आमचं हनुतखेडा आहे, तालुका जिंतूर आहे, जिल्हा परभणी. गाव लहान आहे. ते कमेंट इंग्लिश मधून म्हणजे ते मराठी येतच नाही का?
मराठी येत नसन.
हा.
आपल्याला इंग्रजी येत नाही.
हा.
I want to skip the English name and read the next Marathi one. आम्हाला काही समजत नाही त्याच्यामध्ये.
पाच कमेंट टाकल्या पण इंग्लिशतूनच कमेंट टाकल्या त्या, त्याच्यामुळं जरा अडचण यायली मराठीतून. त्या मराठी येत नसन ना.
तेच व्हायला.
हा, मराठी येत नसन ना त्याला. तुम्हाला मराठी येत नसन, त्याच्यामुळे तुम्ही इंग्लिश मधून टाकायली तर.
तुम्हाला बोलते. कमेंट पाहायली वाट पाहिली, कमेंट नसतं देत युट्यूब. कमेंट इंस्टाला. आमची शेतकरी जोडी शेतामध्येच राहते आणि शेत आमचं गावापासून 2-3 किलोमीटर लांब असल्यामुळं शेतामध्येच राहावं लागते, कारण गावातून जाणं येणं शक्य होत नाही. आता उन्हाळ्यात तरी तेवढं काय नाही, पण पावसाळ्यात खूप चिखल असतो, रस्त्यानं जाता येत नाही. रस्ते पुन्हा आता शेतकरी काय रस्ते ठेवीनत मोकळे, रस्ते पुन्हा बंद करायलेत. पाऊल वाटा काही पहिल्यासारख्या राहिल्या नाही, कारण आता धुरे पण ठेवीनत शेतकरी आणि चिखला पाण्यात यायचं जर म्हटलं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे शेतामध्येच राहणं हे घर गीर सगळ्या गोष्टी पुन्हा आता पहिल्यासारखे पहिले रोही नव्हते, डुकरं नव्हते, वानराची संख्या कमी होती, हरणं कमी होते. आता यायचं प्रमाण खूप वाढलं आहे. डुकरं रानडुकरं खूप झालेत, ते बी राखण केली सगळ्यांत राहतही नाही तर ते काहीच ठेवीनत. रोह्याचं प्रमाण खूप वाढलंय, वानराईचं प्रमाण वाढलंय, हरणाईचं प्रमाण वाढलंय. त्याच्यामुळं शेतात जे शेतकरी राहतील, शेतात समजा आखाडा करून राहतील, मळा करून राहतील, त्याचं पीक व्यवस्थित आहे आणि जे काय नाही राहणार त्याचं मग काहीच येत नाही. त्याच्यामुळं पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, शेतामध्ये राहून पिकाची शेताची राखण करावं लागते. आणि शेतकऱ्याचे कामं कसे संपतच नाहीत. आमच्या इकडं सोयाबीन राहती, कापूस राहतो, तूर राहतो, 2-3 पिकं घेतात जास्त करून. हळदीचं प्रमाण कमी आहे, हळद काही जास्त घेतच नाहीत आमच्या इकडं, कारण जमिनी जरा हलक्या असल्यामुळं हळदीला जमीन चांगली लागते. हलक्या जमिनीला फक्त कापूसच येतोय आमच्या इकडं चांगला. आणि कापूस झाला की लगेच रब्बी येते. सोयाबीन झाली की कापूस सुरू होतो आणि कापूस झाला की लगेच मग होत नाही तर लगेच हरभरा, हरभरा झाले गहू, गहू झाले की पळाट्या काढणं, नांगरणं की पुन्हा उन्हाळ्यातले शेतीचे काम, लगेच आखाड तोंड येत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचे काही कामं संपत नाहीत. कामातून वेळ काढायचा, काहीतरी मनोरंजन म्हणून काहीतरी व्हिडिओ बनवायचे, काहीतरी टाइमपास आणि कामं बी करायचे शेतीचे.
दिवसभर काम केल्यावर लाईव्हला याचा बी कंटाळा करते माणूस, तरीसुद्धा येण्याचा प्रयत्न करतो. किती वाजले का नाही? 9:15. कारण दिवसभर काम करून माणूस थकून जात आहे. आता बराच वेळ झाला, आता 9 वाजून गेलेत. उद्या भेटू पुन्हा आता. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री, गुड नाईट, जय जवान जय किसान.